बेकायदेशीर काडतुसे बाळगणाऱ्या इसमास अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात बेकायदेशीर शस्त्रे व काडतुसे बाळगणाऱ्यावर पोलिसांनी मोहीम हाती घेतली आहे. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केलेल्या कारवाईत एका व्यक्तीस अटक करून 20 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. सडोली खालसा, तालुका करवीर येथील ऋषीराज पाटील हा इसम हळदीगाव परिसरात बेकायदेशीर काडतुसे घेऊन येणार असल्याची माहिती पोलीस अंमलदारांना मिळाली. त्यानुसार उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने कोल्हापूर-राधानगरी रोडवरील हॉटेल गोकुळ येथे सापळा रचला. संशयितास ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्याच्याकडे 20 जिवंत काडतुसे आढळली. जप्त केलेल्या काडतुसांची किंमत सुमारे 20,000 रुपये इतकी आहे. या प्रकरणी करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे, अतिश म्हेत्रे तसेच अंमलदार सुरेश पाटील, सतीश सूर्यवंशी, राजेंद्र ताटे, सुशील पाटील व सागर चौगुले यांच्या पथकाने केली. MS51 news करिता सुभान फकीर.